या बातमीचे प्रायोजक आहेत गेली अनेक वर्षे ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या ओम साई कलेक्शन अँड फर्निचर, कंदीलकट्टा चौक, लिंगनूर. लिंगनूर व पंचक्रोशीतील सर्व ग्राहकांना कपड्यांच्या होलसेल खरेदीसाठी खास सुवर्णसंधी. कंदीलकट्टा चौक, लिंगनूर. साड्या, अंडरगार्मेंट्स, लहान मुलांचे फॅन्सी ड्रेस, मोठ्यांचे सर्व प्रकारचे कपडे, सर्व काही एकाच छताखाली आकर्षक दरात. नवीन डिझाईन्स आणि स्टायलिश कलेक्शन फक्त ओम साई कलेक्शन लिंगनूरमध्ये. हवे तितकी खरेदी करा आणि दिवाळीच्या खऱ्या आनंदाचा अनुभव घ्या. पत्ता: कंदीलकट्टा चौक, लिंगनूर. ओम साई कलेक्शन, जिथे मिळते दर्जेदार कपड्यांचे एकमेव ठिकाण. ओम साई कलेक्शन, लिंगनूर, दिवाळी स्पेशल खरेदीसाठी तुमच्या विश्वासाचा साथीदार. लिंगनूर पाझर तलाव ठरतोय हजारो एकर बागायत शेतीसाठी वरदान. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली सविस्तर माहिती. मिरज पूर्व भागातील सर्वात मोठा समजला जाणारा लिंगनूर पाझर तलाव नुकताच पडलेल्या परतीच्या पावसाने पूर्ण क्षमतेने भरून सांडव्यातून पाणी वाहत आहे. सध्या लिंगनूर पाझर तलावातील पाण्यावर हजारो एकर बागायत शेती अवलंबून आहे. त्यामुळे सर्वच संबंधित शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. एकोणीसशे बहात्तरच्या दरम्यान दुष्काळी कालावधीमध्ये या तलावाची निर्मिती झाली आहे. तलावात पंच्याऐंशी एम सी एफ टी एवढी पाण्याची साठवण क्षमता आहे. सध्या लिंगनूर, खटाव, संतोषवाडी, चांद्रावाडी, केम्पवाडी या गावातील शेतीला पाणी पुरवठा होत आहे. एकंदरीत हजारो एकर शेतीसाठी हा तलाव नैसर्गिक वरदान ठरला आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.